नमस्कार, मी Tejal. Healthy and tasty recipes या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत परफेक्ट फुगलेली गव्हाच्या पिठाची पुरी आणि बटाट्याची भाजी. कधीकधी पुऱ्या जास्त कडक होतात, तेलकट होतात, तेलात टाकल्यावर फुगतच नाही. असं होत असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. पुरी ही आपल्या प्रत्येकाच्या घरात कधी ना कधी बनतेच. परफेक्ट पुरी होण्यासाठी कोणत्या चुका टाळायच्या हे या व्हिडिओत सांगितले आहे आणि दोन पद्धतीने पुरी दाखविले आहेत. तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल ती तुम्ही वापरू शकता. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडला तर एक लाईक आणि कमेंट करा. आणि या गुढीपाडव्याला तुम्हाला कोण पुरी बनवून देणार आहे, आई, बहीण, बायको, मैत्रीण, त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पुरी आणि बटाट्याची भाजी दोन्हीचं साहित्य खाली डिस्क्रिप्शनमध्ये प्रमाणात दिलंच आहे. रेसिपी बनवायच्या आधी स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही परफेक्ट रेसिपी बनवू शकता. एका भांड्यात मी साधारण 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं. हॉटेलमध्ये किंवा इतर ठिकाणी मैद्याच्या पुऱ्या बनवतात, पण आज आपण गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या बनवणार आहोत. माझ्याकडे जाड रवा होता, तो मी मिक्सरमध्ये फिरवून बारीक करून घेतला आहे. यातील एक फक्त मग 2 चमचे, म्हणजेच आपण पोहे खाताना वापरतो तो 2 छोटे चमचे भरून रवा टाकला. 1 चमचा तेल टाकलं. पहिली चूक म्हणजे पुरीच्या पिठामध्ये तेलाचं मोहन म्हणजे तेल गरम करून टाकू नये, त्यामुळे पुऱ्या खूप कडक होतात. आणि दुसरी चूक म्हणजे पीठ मळताना तेल जर जास्त झालं तर पुऱ्या खूप तेलकट होतात. फक्त 1 चमचा किंवा अर्धा चमचा तेल टाकावं. आता चवीपुरतं मीठ टाकूयात आणि आता हे पीठ सगळं नीट मिक्स करून घेऊयात. तिसरी चूक म्हणजे आपण घाईघाईत परातीत पीठ घेतो, त्याच्यात मीठ टाकतो, तेल टाकतो आणि वरून पाणी ओततो आणि पीठ मळायला घेतो. असं केलं तर तसं करू नये. पाणी टाकायच्या आधी सगळं छान पीठ मिक्स करून घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी ओतत पीठ मळून घ्यायचं. पीठ मळताना थंड म्हणजेच नॉर्मल पाणी वापरावं. हे पीठ घट्टसर मळायचं असतं, त्यामुळे पाणी थोडं थोडं अंदाज घेऊनच पिठात टाकायचं. ह्या गुढीपाडव्याला मी ह्या व्हिडिओत दाखविल्याप्रमाणे पुरी बनवून पहा. तुम्ही बनवलेल्या पुऱ्या एकदम परफेक्ट आणि कमी तेलकट होतील. तुम्ही पाहू शकता पीठ असं घट्टसर मळून घ्यायचं आणि लगेचच पुऱ्या करायला घ्यायच्या नाहीत. आपण यात रवा घातलाय त्यामुळे रवा भिजायला थोडा वेळ लागतो, म्हणून हे पीठ झाकून अर्धा तास बाजूला ठेवायचं. अर्धा तास झाला की हे पीठ पुन्हा हाताला थोडंसं तेल लावून एकदा छान मळून घ्या. तुम्ही पाहू शकता पीठ एवढं घट्टसर मळून घ्यायचं. आता हे पुरी बनवायला पीठ तयार आहे. आपण पुरी बनवायची पहिली पद्धत पाहूयात. असे छोटे छोटे पेढ्याएवढे गोळे करून घ्यायचे.
आणि पोळपाट घेऊन त्यावर चपातीसारखे लाटून घ्यायचे. इथे चौथी चूक म्हणजे पुरी लाटताना तेल किंवा पीठ, सुकं पीठ लावू नये. तुम्ही पाहू शकता पुरी छान पीठ किंवा तेल लावल्याशिवाय छान लाटली जाते, पोळपाटाला जराही चिटकत नाहीये. पुरी जास्त जाड किंवा पापडासारखी पातळ नाही करायची. पाचवी चूक म्हणजे खूप जास्त पुऱ्या लाटून नाही ठेवायच्यात. लाटून होतील तशा एक एक करत पुऱ्या तेलात तळत घ्यायच्या. आता पुरी लाटायची दुसरी पद्धत पाहूयात. तुम्हाला जर पुरी गोल लाटता येत नसेल तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एक मोठा पिठाचा गोळा घ्यायचा आणि मोठी चपाती लाटून घ्यायची. तुम्ही पाहू शकता ही मोठी चपातीसुद्धा जराही पोळपाटाला चिटकत नाहीये. मी पुरी लाटताना जरासुद्धा पिठाचा किंवा तेलाचा वापर केला नाहीये. आता मोठी पातळ चपाती लाटून झाल्यावर एक डब्याचं झाकण किंवा मग वाटी घ्यायची. मी इथे एक वाटी घेतली आहे. आता वाटी चपातीवर अशी उलटी दाबून, अशी उलटी ठेवून दाबायची आणि किती पुऱ्या बसतील तेवढ्या पुऱ्या काढून घ्यायच्या आणि नंतर ह्या पुऱ्या उचलायच्या. तुम्ही पाहू शकता खूप छान एका साईजमध्ये पुऱ्या तयार झाल्यात. पण मला तर यातली पहिली पद्धत पुऱ्या करायला बरी वाटते, कारण एक एक गोळा घेऊन छोट्या छोट्या पुऱ्या पटपट लाटून होतात. असं वाटीने काढून बाजूचं उरलेलं पीठ पुन्हा मळावं लागतं, पुन्हा त्याच्या पुऱ्या बनवा. तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला आता पुऱ्या तळून घेऊयात. यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवून तेल गरम करायला ठेवलंय. तेल गरम झालेलं ओळखायचं कसं, तर पिठाचा एक छोटासा गोळा तेलात सोडायचा. गोळा पटकन खाली जाऊन वरती असा आला तर समजायचं तेल बरोबर तापलंय. पाचवी चूक म्हणजे तेल चांगलं गरम तापल्याशिवाय पुरी तेलात सोडू नये, नाहीतर मग पुऱ्या तेल शोषून घेतात आणि तेलकट बनतात आणि नीट फुगतही नाहीत. तुम्ही पाहू शकता तेल छान तापलंय. आता हळूच पुरी तेलात सोडूयात आणि वरून थोडं थोडं तेल सोडूया. तुम्ही पाहू शकता पुरी किती मस्त टम्म फुगते, अगदी पाणीपुरीच्या पुऱ्यांसारख्या गोल मटोल फुगतायत, पण पाणीपुरीच्या पुऱ्यांसारख्या कडक नाही आहेत हा. ह्या पुऱ्या अशा प्रकारे सर्व पुऱ्या बनवून घेऊयात. बटाट्याची भाजी. चला आता बटाट्याच्या भाजीसाठी लागणारं साहित्य पाहूयात. 5-6 हिरव्या मिरचीचे तुकडे घेतलेत, भरपूर लसूण म्हणजेच 25-30 छोट्या पाकळ्या आहेत, अर्धा इंच आलं, फोडणीसाठी कढीपत्ता घेतलाय, जिरं घेतलंय आणि मोहरी घेतली आहे. ओल्या नारळाचं थोडं म्हणजे अर्धी वाटी खोबरं खोवून घेतलंय. प्रत्येक व्हिडिओप्रमाणे मी साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये दिलंच आहे. तुम्ही भाजी बनवते वेळी स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता, म्हणजेच रेसिपी बनवायला सोपं जाईल. 3 मोठे बटाटे 2 तुकडे करून थोडंसं पाणी ठेवून कुकरला लावूयात. बटाटे छान मऊसूत शिजवून घ्यायचे. बटाटे 3 शिट्ट्यात छान शिजतात.
3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड झाल्यावर बटाटे बाहेर काढले. तुम्ही पाहू शकता बटाटे छान उकडले आहेत. त्यांना आता थोडा वेळ थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ आणि थंड झाल्यावर बटाटे सोलून घेऊया. बटाट्याच्या छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या. एका मिक्सरच्या भांड्यात मिरच्या, लसूण आणि आलं घेतलं. आता हे पाणी न घालता मिक्सरला लावून घेऊयात. तुम्ही पाहू शकता जाडसर असं हे वाटलं गेलं आहे. मिक्सरच्या भांड्याला लागलेलं सगळं चमच्याने एकत्र करून पुन्हा एकदा मिक्सरला लावून घेऊयात. आता पाहू शकता पहिल्यापेक्षा थोडं बारीक झालं आहे, म्हणजे आल्याचे, लसूणचे वगैरे तुकडे राहिलेले नाही आहेत, पण खूप बारीक पेस्ट पण नाही झाली आहे. आता फोडणीसाठी एक जाड बुडाची कढई किंवा असं पसरट टोप घ्यायचा आणि त्यात 2 चमचे तेल ओतलं. तेल गरम झाल्यावर मी तेलात मोहरी टाकली. मोहरी तेलात चांगली तडतडून फुलू द्यायची. मोहरी कच्ची राहिली तर मग मोहरीचा भाजीला कडवट चव येते. आता जिरे टाकूयात. कढीपत्त्याची पानं टाकली आणि आपण मिक्सरमध्ये आलं लसूण मिरचीचं वाटण तयार करून घेतलं होतं ते टाकलं. पाव चमचा हळद टाकली आणि सोलून घेतलेल्या बटाट्याच्या फोडी टाकल्या. गॅस स्लोच ठेवायचा हा. भाजी छान परतून घ्यायची. फोडणी सगळ्या बटाट्याच्या फोडींना नीट लागली पाहिजे. आता चवीपुरतं मीठ टाकायचं. पुन्हा एकदा भाजी छान परतून घ्यायची, नाहीतर भाजी टोपाला लागू शकते. अशी बटाट्याची भाजी पुरीसोबत खूप छान लागते. आपण या भाजीमध्ये अजून एक थेंबसुद्धा पाणी वापरलं नाही आहे आणि पाण्याची या भाजीला गरज पण नाही आहे, कारण बटाटे आपण आधीच उकडवून घेतले होते. आता वरून कोथिंबीर टाकायची आणि ओलं खोबरं टाकायचं. तयार आहे मस्त बटाट्याची भाजी. या गुढीपाडव्याला तुम्ही ही भाजी नक्की करून पहा. तुम्ही सगळे आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ बघता, त्यातील थोडेजण व्हिडिओला लाईक पण करतात, पण तुम्ही व्हिडिओला कमेंट नाही करत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरचे शिरवाळे किंवा अजून काही रेसिपी करून पाहिल्या असतील तर ती रेसिपी कशी झाली, परफेक्ट जमली की नाही ते कमेंटमध्ये प्लीज सांगा. चला तर मग पुन्हा भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.